काय ताई, मला तर लय भेव लागत आहे. काय माहीत बाप्पा कुठं गेले आणि कुठं नाही तर. मोहिनी आणि प्रेम कुठं गेले काय माहीत बाप्पा, मला तर भेवच लागत आहे. आणि हा बाहेर आवाज कोणाचा येत आहे? वच्छला मावशी आली का? माय बाई, एवढ्या जोरजोरानं तर कंकुला मावशीच बोलते बाप्पा. मला वाटते कंकुला मावशी आली आणि सोबत वच्छला मावशी बी आली आणि प्रेमच्या बाऱ्यात विचारत असतील बाई. आणि प्रेम प्रेम भाऊजी तर काय पाय काय बाई ना, कुठून आपल्या मागं आपत लागली व हे. माय बाई, मी विनोदजीला फोन केला ना, तेव्हा विनोदजी मला किती बोलत होते बाई ना फोनवर. म्हणे कोणा सांगितलं म्हणे तुम्हाला होबाशका करायले आणि कोणा सांगितलं म्हणे त्याच्या मधात पडाले आणि मला नाही सांगितलं म्हणे आणि कोणाला नाही सांगितलं म्हणे, आता तुमच्यावर पुरी आपत येऊन जाईन म्हणे, असं तसं बोलत होते बाई. किती बोलत होते मला, विनोदजीला बोलत होते ना. हो ना बहिणा ताई, पण असं वाटलं नव्हतं आपल्याला असं होईन म्हणून, वाटलं होतं का? हो ना बहिणा, आणि दोघं गायबच झाले. पहिले मोहिनी गायब झाली आणि मग प्रेम भाऊजी गायब झाले. काय झालं आणि काय नाही काही समजायला मार्ग नाही बाप्पा. पण ताई, माय मन म्हणते की दोघंजणं बरोबर असतील, चांगले असतील दोघं, मला असं वाटत आहे. हो बहिणा, असंच असलं पाहिजे. आता आपल्याला बोलतील घरातले काय करतील ते तर अलग गोष्ट आहे, पण त्याले काही झालं नाही पाहिजे, ते बरोबर पाहिजे. बाकी मग पाहता त्याचे बोलणे खाऊन घेऊ आपण आपल्या घरच्या लोकांचे, काय आहे त्याच्यात नाही नाही. हो ना ताई. ते आली ताई. ताई, बाहेर काय चालू आहे तर? कंकुला मावशी बी आली आणि वच्छला मावशी बी आली ना. हे जोरजोरानं कोण बोलत आहे माय? त्याच्यातल्या त्याच्यात तर मोहिनीचे मायबाप बी आले. माय बाई, मोहिनीला घ्याले. बापा रे, तिथं तर पुरा आरोज चालू असेल नाही? आरोय म्हणजे चांगला आरोय चालू आहे तिकडे. नाही बाई ताई, तुम्ही ना सांगितलं नाही का? आत्याला नाही सांगितलं का तुम्ही ना समजावून? अन आरोय कसा काय झाला तर मग? बाई, मी ना आत्यालाच सांगितलं होतं पहिले. मी आत्याला सांगितलं, म्हटलं प्रेम भाऊजी आणि मोहिनी एकामेकाला पसंत करते म्हटलं, ते लय दिवसाची पसंत करते म्हटलं एकामेकाले. तर मग आत्या म्हणे पहिले सांगितलं का नाही म्हणे मला. तर मग मी ना म्हटलं तुम्हाला सांगणारच होतं, तेवढ्यात प्रेम भाऊजीची आई आली म्हटलं. आणि प्रेम भाऊजीची आई आली तर तुम्ही ना जे पोरगी पाहायला सांगितली होती ते पोरगी पाहिले तुम्ही त्याला घेऊन गेले. आणि प्रेम भाऊजीने सांगितलं होतं त्याच्या आईले, तर त्याची आई म्हणे की मला एवढी मॉडर्न सून नाही पाहिजे म्हणे, मोहिनी संग लग्न नाही करून देऊ शकत म्हणे तुया, मला घरातली अशी घरातली राहणारी सून पाहिजे म्हणे, अशी म्हणे. आणि प्रेम भाऊजी ऐकत नव्हते आणि त्याची आई तर बिलकुल ऐकत नव्हती. तर जबरदस्ती त्याची आई ते पोरगी पाहिले घेऊन गेली. तर त्याच्याच्यानं याच्या घरातनी भांडण झालं म्हटलं, तर प्रेम भाऊजी बी गायब झाले आणि मोहिनी गायब झाली. काहून हो ताई, आत्या तुला भडकली असेल मग तुमच्यावर? माय बाई, ते का सांगा लागते? आता किती बोलली बाई मले, लय बोलली ना माय. मी ऐकून घेतलं बाप्पा आत्याचं बोलणं, काय करतो मग. मी ऐकून घेतलं आणि मग आत्याला म्हटलं तुम्ही समजावून सांगा म्हटलं, तर आत्या समजावून सांगणारच होती, तर तेवढ्यात नाही दीपक भाऊजी आले. आणि दीपक भाऊजीने एकदमच सांगून दिलं म्हणे मोहिनी आणि प्रेम गायब आहे म्हणे, कुठे गेले म्हणे, काय गेले म्हणे, त्याला ढुंढायला चाललो म्हणे, असं तसं म्हणत होते बाई. तर ते ऐकलं बाई ताई ना, कोण आपली कंकुला मावशी, वच्छला मावशी आणि मोहिनीचे मायबाप. मायबाई, त्याचं तिथं सारवे चालू झाला बाई. कंकुला मावशी आणि वच्छला मावशी त्या त्याला बोलत होते आणि ते वच्छला मावशीला बोलत होते. माय त्याचं तेच चालू आहे आता. आता आवरत आहे त्याचं वालं भांडण, आता काय होते आणि काय नाही मायबाई. मायबाई ताई, असं चालू आहे का हो तिकडे? आता पहा ना तुम्ही, पहा आता हे मॅटर थोडंसं शांत होऊ द्या. पहा आता, पहा आपली कशी क्लास लावते तर किती बोलते आपल्याला. अहो बहिणा, आत्याचे तर बोलणं खाऊन घेऊ आपण, पण ते मोहिनी आणि प्रेम भेटले पाहिजे ना बहिणा, कुठं गेले आणि कुठं नाही, त्यांना काही केलं नाही पाहिजे बाई, मला तोच भेव आहे. हो ना ताई, तोच भेव लागत आहे मले, तर काहीच कामात मन नाही लागू राहिलं ना काही ना काही. दीपक भाऊजी आले का? आणि विनोद आले का? विनोदजी आले का?
नाही, दीपक भाऊजी आले ड्युटीहून, विनोद भाऊजी बी नाही आले आणि जीवनजी बी नाही आले, ते यायचे बाकी आहे. मी फोन लावला आहे, बस येतोच म्हणते. पण ताई खरं म्हणा लागेन बाई ना, घरी बसल्या बसल्या घरावर गोटे आले म्हटलं. हो ना बाई ना, काय करू शकतो पण आता आपण. मोहिनीला बी किती समजून सांगितलं आपण, मोहिनीनं बी नाही ऐकलं आणि प्रेम भाऊजीला किती समजून सांगितलं, त्यांनी नाही ऐकलं. हा पा ताई, एक गोष्ट सांगू का मी, मोहिनी तिच्या हिशोबानं तेही बरोबर आहे आणि प्रेम भाऊजीच्या हिशोबानं प्रेम भाऊजी बी बरोबर आहे. आता कोणती पोरगी सहन करीन व? हां, आता प्रेम भाऊजीनं म्हटलं होतं मी तुझ्या संग लग्न करीन, असं करीन तसं करीन, आणि लगेच दुसरी पोरगी पाहायला चालले गेले, तिलाही राग येईन नाही का? तिलाही राग आला. आणि मग प्रेम भाऊजीच्या आईनं नाही म्हटलं लग्न करायला, मापसंत लग्न कर. आता ते बालिक झाले ना, ते त्याच्या हिशोबानं कोणासोबत लग्न करू शकतात, तर त्याच्यावर प्रेशर टाकलं तर तेही राग आला, म्हणून ते गायब झाले. मला तर असं वाटतं की दोघं सोबत तर गायब नाही झाले हे. काय जुनं बाई, काय झालं आणि काय नाही तर काही समजून नाही राहिलं. मी तर म्हणतो पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देऊन द्या आता. हो ना हो, द्यास लागेल ना, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्टच द्या लागेल आता. झालं ना, सकाळपासून गायब आहे ना. आता थांब ना, जीवनजी लिहू दे ना पाय ना आता जीवनजी काय म्हणते तर, नाही तर चालले जातील मग हे पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला. हो बाई ताई, पुरं आहे ना मा पोराले या मोहिनीने बायकोलं, इनंच बायकोलं पुरं मा पोराले. जेव्हापासून ते मोहिनी भेटली ना तेव्हापासून पोरगा माया माया ऐकत नाही आहे, मोहिनी मोहिनीच करते निरा. त्याला म्हटलं मोहिनी मला पसंत नाही आहे, एवढी मॉडर्न सून मला पाहिजे नाही, तरी तो म्हणे नाही मला मोहिनी संग लग्न करायचं आहे, तिच्यासोबत लग्न करायचं आहे, तिच्यासोबत लग्न करीन नाही तर लग्नच नाही करीन. तिनं कोणती मोहिनी टाकली मा पोरावर काय माहीत बाप्पा, काय केलं त्या पोरीनं आणि काय नाही तर निवड मोहिनी मोहिनी करत आहे. ह्या मोहिनीच्यानंच मा पोरगा बिघडला, हिचाच पुरा हात आहे, हिनंच मा पोराला गायब केलं कुठं तरी. आता मोहिनीच्याच नावाचा रिपोर्ट देतो मी. हो बाई, काय बोलू राहिले तुम्ही? काही तुम्हाला आहे का भान तुम्ही काय बोलू राहिले म्हणून? माई पोरगी काय मोहिनी गिनी टाकीन तुमच्या पोरावर? तुमच्याच पोरानं मा पोरीला काही बायकोलं असेन, हां काही पट्टी पडवलं असेन म्हणून माई पोरगी गायब झाली. तुमचाच पोरगा गायब आहे का? माई पोरगी बी गायब आहे. तुम्हाला काही लाज नाही वाटत का? हां, माई पोरीले मा तोंडावर तुम्ही खराब खराब म्हणून राहिल्या, काही लाज नाही वाटत तुम्हाला? खबरदार मा पोरीला काही म्हटलं तर. पहिले पा आपला पोरगा सांभाळून ठेवा आणि मग कोणाच्या पोरीला बोला. आपलाच पोरगा सांभाळला जात नाही आणि दुसऱ्याच्या पोरीला बोलू राहिले. अ बाई, काय बोलू राहिल्या, काय बोलू राहिल्या तुम्ही? हां, काय बोलू राहिल्या? तुमच्याच पोरीने बायकोला मा पोराले, नाही तर मा पोरगा असा होताच नाही. आणि निवड मा शब्दाच्या खाली मा पोरगा जाईन मग तर गोष्टच गेली. बाई आजकालचा जमाना आहे, आजकाल कोणी कोणाचं ऐकत नसते. तो आजकालचा जमाना गिमाना गेला चुलत नाही, मला काही नाही करायला लागत. मला मा पोरावर पुरा भरोसा होता, पुरा भरोसा होता. तुमच्याच पोरीनं काही ना काही जादूटोणा केला मा पोरावर आणि मा पोरगा आता माया नाही राहिला. हा पा डबल बोलू राहिल्या तुम्ही. हां, जास्त शिल्लक नका भादरू तुम्ही, तुमच्या नावाचा रिपोर्टच देईन मी. हे बाई मले आणि मा पोरीले काही काही बोलू राहिली आणि आम्हाला मारझोड करू राहिली, असाच रिपोर्ट देईन तुमचा. हो बाया हो, थोडी शांतता धरा ना माय, शरम वाटू द्या ना. दोघीचे तुही पोरगी आणि तुझ्या पोरगा गायब आहे ना, ते राहिले त्याच्या जाग्यावर, तुम्हीच तुमचं भांडण करू राहिल्या. पहिले त्याला ढूंढा, पा कुठं आहे काय आहे, लेकरं बरोबर आहे का नाही आहे, मग तुम्हाला जे भांडण करायचं आहे ते करा. का हो बच्चाला तुझ्या पोरगा गायब आहे ना, मी ना तुझी पोरगी गायब आहे ना, तरी तुम्ही बोलू कशा काय राहिल्या? हां, एवढा एकामेकीसंग भांडण करू राहिल्या, तुम्हाला लाजा नाही वाटत का? पंचफुलाबाई, पहिले या बाईले सांगा ना, या बाईले म्हणायचं तोंड बंद कर म्हणा. हां, कशी बोलू राहिली पानं ते, कशी बोलू राहिली मा पोरीले, किती बोलू राहिली तर.
पहा ना कशी बोलू राहिली तर म्हणते मा पोराला या मोहिनीनं बायकोला म्हणते अन कोणता जादू टोना केला म्हणते, मोहिनीचंच ऐकते म्हणते, मोहिनी मोहिनी करते म्हणते, पुरा आरोप मा पोरीवर लावू राहिली, तिच्या नावाचा रिपोर्ट देतो म्हणते. या बाईला शोभते का असं बोलणं? या बाईचा पोरगा गायब आहे तर माई बी पोरगी गायब आहे ना, शोभते का हिचं बोलणं? वच्छला राहू दे ना, बोलू नको ना, मग बोला ना बाई तुम्ही, मग बोला ना. आता बोलायचा टाईम नाही आहे हा, हा त्याला ढुंढ्याचा टाईम आहे. तुम्ही काय मग आपसात नाही भांडण करू राहिले? हां काय आपसात आपसात भांडण करू राहिले तुम्ही? पहिले त्या पोरीला आणि पोराला ढुंढू ना, हां कुठं गेले आणि कुठं नाही तर. पा बाई, जर मा पोराला काही कशानं काही झालं ना, त्या बाईले आणि या माणसाले सोडतच नाही मी. हो पंचफुलाबाई, आम्हाला माहीत आहे आमचा पोरगा कसा आहे तर. आमचा पोरासारखा गरीब आणि शरीफ पोरगा कोणता नव्हता. जेव्हापासून ही मोहिनी भेटली ना पुरा बाईकला. अव बाई ना, आजच्या जमान्यात कोणी शरीफ आणि कोणी गरीब नसते बरं, सर्व बरोबर असतात. कोणी कोणाले बैकत नाही, कोणावर आरोप लावावा नाही, पहिले आपलंच लेकरू आपण पाव.
आई आई, जीवन भाऊ नाही ना सराईला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं.
काहून रे बाप्पा, जीवन घरी काऊन नाही आला? जीवननं पोलीस स्टेशनमध्ये काऊन बोलवलं आपल्या सराईले?
आई, जीवन भाऊ म्हणे पहिले पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करा म्हणे, मग ते ढुंटीन म्हणे मोहिनीले आणि प्रेमले. पहिले पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं सराईच्या सराईले.
हो का रे बाप्पा, त्याला सांगताना घरीच आहे म्हणून.
नाही आई, दादा म्हणे पोलीस स्टेशनमध्ये येऊन रिपोर्ट द्यायला लागेल म्हणे पहिले आपल्याला.
हो का रे, पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं का? चला हो, चला हो बाया हो, भांडण नका करू. पा पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं म्हणते आपल्याला जीवननं. चला बरं सरे जण, आणि चला रिपोर्ट देऊन येऊ, गायब आहे म्हणा आमचेवाले लेकरं म्हणा. चला लवकर. हो हो चल चल, मी तर आता मोहिनीच्या नावाचा रिपोर्टही देऊन देतो लगे आत. पा पंचफुला बाई, पा कशी बोलू राहिली बाई, वात्रट बाई, पा कशी बोलू राहिली. अव राहू दे ना, राहू दे ना वच्छला, हां काय एवढी बोलू राहिली तू? या पोरगा गायब आहे का फक्त? तू या पोरगा गायब आहे तर यायची पोरगी बी गायब आहे ना. हां काय दोघीजणी आपसातमध्ये भांडण करू राहिल्या बाप्पा, चला ना. हो चल बाई चल. काय माय बाई, मी पहिलेच म्हटलं होतं या मीनाबाईले की कायले जवान जवान पोरगी कोणाच्या भरोशावर सोडली आणि कुठं सोडली. हां म्हटलं होतं मी ना, जो भेव होता मला तेच झालं. मी पहिलेच म्हटलं होतं मीनाबाईले, मी पहिलेच म्हटलं होतं पोरगी कोणाच्या भरोशावर सोडा नसते लागत बाई. त्या त्या बाईनं ऐकलं नाही. पा मी जे म्हटलं होतं तेच झालं का नाही? मला सर माहिती आहे ना, सर माहिती आहे मला, पुऱ्या दुनियाचं ज्ञान आहे मला. पाय हो पंचफुला, मी जे म्हटलं तेच झालं होतं ना. मी म्हटलं होतं ना तुला की कोणाची पोरगी घरी ठेवू नको म्हणून, जवान जवान पोरगी कायले ठेवतो कोणाची घरी, कायले जबाबदारी घेतो. तुला माही ऐकलं नाही. पाय मी जे म्हटलं होतं ना तेच झालं. कौसाबाई थोड्या शांत होसान का तुम्ही? आता ह्या गोष्टी करायचा टाईम आहे का? आता ह्या गोष्टी करायचा टाईम नाही आहे. आता पहिले त्या पोराला आणि पोरीला ढुंढा लागेल कुठं आहे आणि कुठं नाही तर. हां नंतर करू ह्या गोष्टी आपण, आता नाही, आता नाही हा टाईम बोलायचा. बरं माय बाई, मी काय बोलतो माय बाई कोणाच्या घरात मला काय घेणं नाही. मला असं वाटलं म्हणा म्हणून मी म्हटलं. पहा ना बाप्पा, करा ना तुम्हाला जे करायचं आहे ते. हो आत्या आम्ही करतो, तुम्ही थांबा घरी. हो रे बाप्पा मी घरीच थांबतो. माय तशी पायातले दुखू राहिलं माय, मी नाही पोलीस स्टेशनमध्ये पाय दुखू राहिले माय. मी ना वच्छला, कंकुला आणि दीपक, विनोद तुम्ही चला, चला आपण जाऊ.
हो आई, चला चल लवकर.
विनोद भाऊजी आले का तुम्ही? काही पता लागला का दीपक भाऊजी आणि मोहिनीचा?
नाही नाही वहिनी, काही पता नाही लागला, पण जीवन भाऊ नाही ना बोलवलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला, रिपोर्ट देऊन देऊ म्हणे.
असं असं चालले का मग आता सरेच्या सरे?
हो हो, चाललो आम्ही.
का मोठी सुनबाई, तुला सर्व माहीत होतं प्रेमचं आणि मोहिनीचं काय चालू आहे म्हणून. तुला एक बार बी आम्हाला सांगणं जरुरी नाही समजलं का? एक बार तर सांगते ना, आमच्या कानावर टाकते, एक बार तर सांगते. तू तर मोठी धाटी होती ना, तुला सांगायला पाहिजे होतं ना सरायला समजून. हो मावशी मी सांगणारच होती, पण प्रेम भाऊजी म्हणे तुम्ही नका सांगू म्हणे, मीच सांगतो म्हणे, मा आईले म्हणे मीच समजून सांगतो म्हणे, असे म्हणत होते बा. म्हणून मी ना काही कोणाला सांगितलं नाही. पहिलेच मला सांगितलं असतं तर हे नौबत नसती आली ना, हे नौबत मी नाही येऊच नसती दिली. चाल हो वच्छला, चाल लवकर रिपोर्ट देऊन देऊ माय, चाल. हो आत्या जा लवकर.
हा पाय, पोचलो आता आपण पोलीस स्टेशनमध्ये. फोन लाव रे जीवनले, फोन लाव. कुठं आहे विचार बरं त्याले. आम्ही आलो म्हणा पोलीस स्टेशनमध्ये.
आई, दादाची सध्या इथं ड्युटी नाही आहे, दुसऱ्या इकडे ड्युटी आहे. तर दादा म्हणे की तू जाऊन पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देशील म्हणे, तिथे एक इन्स्पेक्टर आहे म्हणे, त्याच्याजवळ रिपोर्ट लिहून देसान म्हणे. मला असे म्हणत होते. दादा नाही आहे इथं.
काय रे बाप्पा, त्याला बोलावून तर घेता एक बार.
नाही नाही, दादा म्हणे मी येऊ नाही शकत म्हणे, मी दूर आहो म्हणे, ड्युटीवर आहो म्हणे.
बाप्पा, याच्याहून मोठी कोणती ड्युटी होती? आता आपल्या घरातलं काम आहे ना, यांना थाई आले तर पाहिजे होतं इथं.
नाही, दादा म्हणे तुम्ही जाऊन रिपोर्ट देऊन द्या म्हणे.
बरं बाप्पा, चाल मग अंदर. बाप्पा हो बाय हो, मी ना पंचफुला कंकुला तुमच्या तिघीले मी समजून सांगत आहे, आता अंदर साहेबाजवळ भांडण करायचं नाही हां, नाही तर करसान आपली बडबड बडबड ऐकीन नाही बरं मग तो साहेब आपलं काही. आता तुम्हाला सांगू राहिली, भांडण बिंडण नका करसान इथं, नाही तर इथं बी आपली कलापत चालू करसान नाही तुम्ही दोघीजणी. पंचफुलाबाई, मी तर चुप बसतो, पण या बाईला सांगा बा तुम्ही, या बाईचं तोंड काही चुपच नाही बसत, मीरा बोलतच राहते बोलतच राहते. नाही तर पोलीस स्टेशनच्या अंदरमध्ये बी असंच भांडण करी नाही बाई. वच्छला कंकुला नका करसान नाही भांडण. काय रे बाप्पा, साहेब कुठे आहे? साहेब तर नाही दिसू राहिला.
असतील नाही, असतील नाही इथंच.
कासाठी आले तुम्ही एवढे लोक? काय काम आहे?
साहेब, आम्हाला ना रिपोर्ट द्यायचा आहे. आमचे लेकरं आहे ना कालपासून गायब आहेत, घरीच नाही आले, तर रिपोर्ट द्यायचा आहे आम्हाला.
असं असं रिपोर्ट द्यायचा आहे. थांबा मग थोडा वेळ, साहेब येतील आता, मग तुमचा रिपोर्ट लिहू आम्ही.
कोणते साहेब येणार आहे बाप्पा? मग पोरगा बी पोलीसमध्ये आहे ना.
हो हो, जीवन सरांना सांगितलं होतं की आमच्या घरचे लोक येणार आहे म्हणे रिपोर्ट लिहायला, तर त्याचा रिपोर्ट लिहून घेसान म्हणे. थांबा ना, साहेबा लिहू द्या ना, मग तुमचा रिपोर्ट लिहू. काहीतरी तुमचा अलगच मॅटर आहे. सांगितलं मला साहेबांना फोन करून की त्याला थांबून ठेवशील म्हणून, तुमचं काहीतरी अलगच मॅटर आहे.
कोणतं मॅटर आहे बाप्पा आमचा अलग? काही अलग गिल्लग नाही आहे. रिपोर्ट लिहा तुम्ही आमचा चुपचाप ना.
हो बाई, रिपोर्ट लिहितो ना आम्ही, पण साहेबांना तुम्हाला थांबवून ठेवायला सांगितलेलं आहे आम्हाला, म्हणून तुम्ही बसा, लिहू तुमचा आरामात रिपोर्ट लिहू.
लिहून घ्या ना बाप्पा आमचा रिपोर्ट. हां, आम्हाला घरी काम आहे, आम्हाला त्या पोराले आणि पोरीले ढुंढाचं बी आहे, आणि काय तुम्ही आम्हाला इथं थांबून ठेवू राहिले? लिहून घ्या ना आमचा रिपोर्ट.
हो मावशी, पण साहेबाला ते येऊ द्या, मग लिहू ना तुमचा रिपोर्ट.
बरं बाप्पा.
आई, मी थोडा बाहेरून येतो, पाहतो बाहेर साहेब कधी येते तर काय आहे तर पाहतो, मी बाहेरून जाऊ.
हा ये. काऊन साहेब, काय झालं? रिपोर्ट लिहून घ्या ना तुम्ही आमचा.
हो, आम्ही रिपोर्ट लिहितो, आमचं कामच आहे रिपोर्ट लिहिणं, पण तुमच्याच भावानं आम्हाला सांगितलं की त्याला थांबून ठेवा म्हणे, मी येईपर्यंत त्याला थांबून ठेवा म्हणे, तर तुमचे भाऊच येणार आहे, तर मग मग रिपोर्ट लिहून घेऊ तुमचा काय आहे तर. जीवन सरांनाच सांगितलेलं आहे की तुम्हाला थांबून ठेवायला.
दादानंच सांगितलं का?
हो हो, ताईनंच सांगितलं. ते पते आले, जीवन सरच आले.
दादाच आला का? का रे बाप्पा जीवन, तू तर म्हणत होता की मी म्हणे बाहेर गावला म्हणे ड्युटीला, इथं नाही म्हणे माझी ड्युटी, आणि तू कसा काय आला रे बाप्पा अचानक?
हो आई, सांगतो ना, सगळी गोष्ट सांगतो.
काय गोष्ट सांगते रे बाप्पा, सांग ना. रिपोर्ट लिहून घे ना म्हणा आमचावाला, ते दोघं जण काय पाय ना बाप्पा, प्रेम आणि मोहिनी, रिपोर्ट लिहिणं म्हणा.
दिनकरराव घेऊन या बरं ताईले.
हो हो साहेब, घेऊन येतो.
काय माहिती हा जीवन काय बोलवाला आणि काय नाही, माझ्या डोक्याच्यावर गोष्ट चालली बाप्पा.
थांब नाही, सर्व समजेल ना, थांब थोडं.
काय थांबू रे बाप्पा आम्ही?
दादा, आलो आम्ही.
बाप्पा रे, मोहिनीनं आणि प्रेमनं लग्नही केलं. बाप रे बाप, हाय हे काय आहे सोंगाचं ढोंग? लग्न केलं? मोहिनी, तू लग्न केलं, सांगितलं बी नाही. बाई, हे काय केलं हो माहिता पोरानं? लग्न केलं हो माहिता मोहिनीसोबत. काय आहे रे बाप्पा हे जीवन? तुला माहीत होतं का या दोघांनी लग्न केलं म्हणून? अरे वा, लग्न केलं दोघांना, चांगलं काम केलं, कॉंग्रॅच्युलेशन. का रे बापा, मला एक बार सांगता तर सही.
आई, मी जेव्हा ड्युटीवर होतो ना तेव्हा दोघांचा फोन आला मला. मला सांगितलं आहे ना दादा म्हणे आम्ही ना लग्न केलं म्हणे, माझी आई दुसरीकडे मला लग्न करून देणार होती म्हणे, माझी आई नाही म्हणे म्हणे मोहिनी संग लग्न करायला, तर मग आम्ही दोघांना मंदिरात लग्न लावलं म्हणे. आता काय करू म्हणे मग आम्ही काय करू म्हणे, कुठं जाऊ म्हणे. मग मी ना मग त्याला म्हटलं कुठं जाऊ नका तुम्ही, तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला या माझोड्या. मी म्हटलं तुम्ही तिथंच या, तिथंच आपल्या परिवारवाल्याला बोलवू आणि तुम्ही लग्न केलं हे सांगू.
नाही नाही नाही, मी नाही मानत त्या लग्नाला, मी बिलकुल नाही मानत.
मावशी, तुम्ही लग्नाला माना का नका मानू, लिगली हे आता दोघं नवरा बायको आहे, दोघं बालिक आहे, ते आपल्या मनानं कोणाही सोबत लग्न करू शकतात, ते त्यांची मर्जी आहे, तुम्ही त्याच्यावर बंधन टाकू शकत नाही.
पण बापा, मला नाही पाहिजे ना हे सून.
तुम्हाला जरी ही सून नशीन पाहिजे असली पण तुमच्या पोराला तेच बायको पाहिजे तर काय करसान तुम्ही? बालिक आहे तो, तो मनानं काही करू शकते. आता लग्न केलं, आता याला कोणीच जुटकारू शकत नाही की या दोघं आता नवरा बायको आहे.
का रे प्रेम, तुनं भरोसा तोडला रे माया, भरोसा तोडला. किती विश्वास होता माया तुझ्यावर, किती विश्वास होता तुनं बाया, पुरा माया भरोसा तोडला रे, पुरा भरोसा तोडला तुनं माया. मी ना किती चांगली पोरगी पाहिली होती तुझ्यासाठी, किती चांगली पोरगी पाहिली होती, तुला हेच पोरगी आवडली होती लगे.
आई, तू आता मोहिनीला काही बोलू नाही शकत, आता ते माझी बायको आहे, तिला बिलकुल नाही बोलायचं.
हो, तू बायको असेल पण मी नाही मानत तिला माहीसून, मी नाही मानत.
आई, तू मोहिनीला सून मान किंवा नाही मान, पण ते माझी बायको आहे.
ते तुझी बायको असेल पण माहीसून नाही आहे बाप्पा, माहीसून नाही आहे. काय जादू केला रे तिनं तावर, काय जादू केला. पहिले मायाच ऐकत होता तू, आता माय काहीच ऐकत नाही, काहीच नाही ऐकत तू. तू ना मला बिना सांगायचं लग्नही केलं लगे. माय बाई, मला तर झटकाच बसला बाई एकदम. दोघांनं लग्नही केलं लगे, यायले आपण इकडेच ढूंढू राहिलो लगे, लोक दोघांनं लग्नही जाऊन करून घेतलं. माय, मला काही माहीतच नाही लगे. आई, तुला म्हटलं होतं मी ना, तुझ्या पोरगा गेला तर हातातून गेला म्हणून म्हटलं होतं ना. पाय, तुझ्या पोरगा तुझ्या आता ऐकतच नाही, आता तुझ्या राहिला नाही तुझ्या पोरगा. हो बाई, लय भरोसा केला हो मी ना, अच्छा बाहेर भरोसा केला होता मा पोराईवर मी ना, मा पोरानं मला धोका दिला व धोका दिला.
मावशी, आता काही करा तुम्ही, आता हेच तुमचा पोरगा आहे, हेच तुमची सून आहे, आता तुम्ही आता काही नाही करू शकत, आता ते लिगली दोघं नवरा बायको आहे.
आई सॉरी, मी तुला सांगितलं नाही आणि लग्न करून घेतलं. तू नाराज तर नाही आहे ना माझ्यापासून?
नाही बाई, आम्ही दोघंही नाराज नाही आहे. तू आता मोठी झाली, आता तुला समजते तू यासाठी काय बरं आहे काय वाईट आहे. तू ना या मुलासोबत लग्न केलं असेल, काही ना काही विचार करून सोचून समजूनच केलं असेल. आमचा तुझ्यावर पूर्ण भरोसा आहे, आम्ही नाराज नाही आहे.
Thank you I, thank you मला समजून घेतल्याबद्दल.
पण मला मला एतराज आहे लग्नापासून, मी ह्या लग्नाला लग्न नाही मानत.
हा बा मावशी, तुम्ही लग्नाला लग्न माना किंवा नका मानू, आता हे तुमची सून आहे हे पक्का आहे आणि इले कोणत्याच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. ह्या दोघांना खूप भेव लागत होता म्हणून यायले मी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. मावशी, तुम्हाला सांगतो मी, कोणत्याच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे मोहिनीले.
जाऊ दे माय, आता लग्न तर केलं ताई ना, आता काय करू शकतो आपण. वच्छला, आता काही बोलू नको, राहू दे. आता केलं ना दोघांना लग्न, आता काय राहिलं आता, जाऊ दे आता. आता मोहिनीच तुझी सून आहे, जाऊ दे आता, राहू दे. नाही बाई, कसं जाऊ दे न कसं राहू दे, नाही नाही बापा, मी हे मानायला तयारच नाही आहे मोहिनी माई सून आहे म्हणून.